हाय, नमस्ते. कशी आहेत? बरे आहेत ना? मी पण बरी आहे, <laughs> बरी आहे. आणि चालले मी बाहेर, थोडा वेळ काम आहे थोडंसं. काय काम आहे ते दाखवते. <laughs> दाखवते तुम्हाला मी कुठे चालले. इकडे दाजी बसलात, इकडे सरस्वतीबाई बसलेत, दिसले का? तर मी चालले मच्छी घ्यायसाठी. समोरच आहे ना मच्छीवाली बाई, गावाच्या समोरच आहे, तिकडे फिरायला चालले. मच्छी पसंत आले तर घेऊन येते आणि बनवते मस्त मस्त. मच्छी खायचं मन झाले आज, मच्छी खायचं मन झाले. कुणकुणाला मच्छी आवडते कमेंट करून नक्की सांगा मला. तर चला जाऊ आपण मच्छी घ्यायला. माझी चप्पल चालले.
बघतात इथे मच्छी, दाजी आणि मी बघतात मच्छी पशान करते, कुठले मच्छी घ्यायचे म्हणून. दोनच मच्छीवाले आलेत बाई, बाकीचे मच्छीवाल्या बाई नंतर येणार असं वाटते. आताच ते पण आलेत आणि मच्छीचे वाट लावायला लागलेत. तर बघा कसे मच्छी आहेत.
तर आले जाऊन मी मच्छी घेऊन. <laughs> मच्छी <laughs> मच्छी घेऊन आले आणि नंतर आता बनवते. सरस्वतीच्या पप्पाकडे साफ करून मागते. मला साफ करायला जमत नाही ना, मी साफ करत नाही म्हणूनच. नंतर मी फ्राय मारते, फ्राय. तर जाऊन आले, मच्छी घेऊन आलेत, भेटले थोडेसे मच्छी घेऊन आले, थोडे थोडे मिक्स घेऊन आले. मी तुम्हाला दाखवते नंतर साफ केल्यानंतर. मिक्स घेऊन आले. माझ्या घरामध्ये तीनच माणसं आहेत, मग कशाला जास्त मच्छी, थोडेच घेऊन आले पण एक सरस्वती खाणार आणि एक मोनिका ताई खाणार, एक दाजी खाणार मच्छी. <laughs> दाखवते मच्छी साफ करते, नंतर दाखवते. आले बसले आणि हे घेऊन आले. पोट फुगते माझं, <laughs> पोटामध्ये थोडं गडबड झाले होते म्हणून सोडा घेऊन आले. पिले आणि आहेत बाकी. आता मच्छी साफ करते. मच्छी मच्छी साफ करते. मन्नू बिट्टू, आमचे आमचे मनू आणि बिट्टू बघा कसे आहेत. मनू आणि बिट्टू इथे बघा कसे बसले. आणि एक तिथे दरवाजासमोर सरस्वती मॅडम पाय हलवते तिथे, इथे बसलेत. बिट्टू बिट्टू बघा कसे आवाज देतात. असे देतात का तुमचे पण मन्नू? वाघाची बहीण बोलतात याला. <laughs> आता इथे बसले मी आणि दाजीकडे मागते मी साफ करून, मच्छी साफ करून. मला मच्छी काही साफ करायला जमत नाही, मच्छी साफ करायला मला जमत नाही. बनवलेले खाता येते मला, <laughs> साफ करायला जमत नाही.
काय?
हो ना सरस्वती?
पिशवी द्या.
हो सरस्वती मॅडम, मला आवाज नका देऊ, बोलतात सरस्वती मॅडम. हे घेतले साफ करून मच्छी, हे फ्राय मारते मी आणि आंबट बनवते. चिंचकडी बनवते ह्या बोंबलाची तुकडी. बागडे आहेत काटेवाले. बोलले होते ना मिक्स मच्छी घेऊन आले म्हणून हे मिक्स मच्छी, तिघांना तीन मच्छी, तिघांसाठी तीन मच्छी फ्राय. सरस्वती मॅडमला आणि मोनिका ताईला, दाजीला. हो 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 हो. चला की जाऊ फ्राय मारायला. फ्राय मारते, चला चला बघायला. तर इथे मस्त चिचकडी शिजते, बघू शकता. चिचकडी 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 इथे शिजते. आणि मी खाली पण इखर देते, हलवताना हातावरती उडले म्हणून. आणि इथे मसाला लावून घेतले त्याला, मोठे मोठे ते होलसारखे पाले मसाला शिरायसाठी त्याच्यामध्ये. अंधेर अंधेर इथे झाले चिचकडी बघा मस्त असे. लाईट नाही आहे, लाईट नाही आहे.
इथे घेतले मसाले, पीठ लावून घेतले मी. दिसते का? खालती गोंडे अंथरले आहे जमिनीवर, तिच्यावरती आहेत ते. तर इथे तव्यावरती तेल टाकून घेतले. तवाच तसा लोखंडी आहे म्हणून. हे कसं असं तवा असं दिसत असेल तुम्हाला. <laughs> लोखंडी तवा आहे रे की. भाजी बनवून रेडी झाले. चिंचकडी बोंबलाची. असू द्या. इथे सोडते मी. अशी फ्राय मारून घेते. बाहेर आहेत आम्ही. गॅस खाली ठेवले जमिनीवरती. घेते फ्राय मारून मस्त मस्त. तर इथे मस्त असे झाले, त्याला फिरवून घेऊ आपण पलटी करून. अरे बाबा, एकच आहे माझ्याकडे तर पलटी करायला कसे करते म्हणून. तर इथे घेतले पलटी मारून, त्याला पलटी मारून घेतले. मस्त फ्राय होते आपले मच्छी, फ्राय होतात, मच्छी फ्राय होतात. आणि इथे बसलेले आहे मोनिका मॅडम. <laughs> इथे मी आहे बसलेले. बॅटरी दाखवतात सरस्वती मॅडम मला. हे जे घर दिसते ना, हे तोडफोड करणार आहे. इथे बसलेले आहे मी बनवायला मच्छी, मच्छी फ्राय. हात बघा माझं कसं दिसते का? तरी हा मोबाईलमध्ये मी, सॉरी, तरी हातामध्ये मोबाईल पकडते, मोबाईल पकडते. अशी पीठ आहे ना हाताला माझ्या, मच्छी पिठामध्ये टाकलेले आहे म्हणून. लाईटीचं काही खरं नसतं गावाकडे. सरस्वती मॅडम दाखवते मोबाईलची बॅटरी, बॅटरी दाखवते आणि घरामध्ये सर्व अंधेरा अंधेरा अंधेरा. सरस्वती मॅडम तर कुठेही बसले दिसत नाही, फक्त मोबाईलची बॅटरी दिसते. <laughs> हात करतात बस तेवढंच.
हा, फटाफट फ्राय मारून घेते. तिकडे पण दुकानामध्ये मोबाईल नाही वाटते, ओरडतात. जागा घेऊन सरस्वती मॅडम. नंतर दाखवते तुम्हाला. आता मी अंधेरामध्ये व्हिडिओ नाही बनवू शकत, नंतर दाखवते. तर इथे बनवून रेडी हिरवी मिरची, कोथिंबीर, निंबू <laughs> लिंबू घेतले कापून आणि ये चिचकडी. या जेवायला सर्वांनी, सर्वांनी जेवायला या. तर आता जेवून घेते. लागले मला भूक, भूक, भूक लागले, भूक लागले. अरे देवा, भूक लागले. या जेवायला आहे बघा मच्छी, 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 मच्छी. ओ हो हो. सर्वांनी या जेवायला, जेवायला या. मला लागले भूक, मी लवकर जेवते. पोटाला लागले कळ, तोंडाला सुटले पाणी मच्छी बघून. <laughs> तर या जेवायला. कुणकुणाला मच्छी पसंत आहे कमेंट करून सांगा नक्कीच. हिरवी मच्छी, निंबू घेतलेले बघा कसे दिसते मच्छी. तीनच घेतले मी फ्राय मारायला साठी आणि बाकीचे हे चिंचकडी बनवून टाकले. इथे दिसते का चिंचकडी? जेवायला या, जेवायला या. फटाफट जेवते, नंतर तुम्हाला भेटते. थांबा. या सर्वांनी जेवायला. पहिले घेते थम्सअप. <laughs> या जेवायला, थम्सअप पियाला आणि जेवायला, थंडा पियाला या, थंडा पियाला सर्वांनी थंडा. संगीता ताई या. कुणकुणाला मच्छी आवडते लवकर या. थंडा भरपूर भरपूर थंड. तर झाले जेवण आमचे, जेवण झाले आणि आता थोडा वेळ आराम करते. 10 वाजले रात्रीचे आणि जेवण झाले आणि थोडीशी बाहेर पण फिरून आले. लाईव्ह चालू करून बघत होते, नेट प्रॉब्लेम असतो, चालत नाही. 10च्या नंतरच चालते, 10-11च्या अशी असते, 10:30ला 11ला अशी चालते. म्हणून तर आता मी झोपते, थोडा वेळ आराम करते, बघते चालले तर लाईव्ह येते. Bye bye.